नमस्कार, मी डॉक्टर Dipesh Pashte.
नमस्कार. नमस्कार.
येत्या काही दिवसांमध्ये पालघर जिल्हा परिषद निवडणुका सुरू होत आहेत आणि गेल्या कित्येक दिवसांपासून कुडूस विभागामध्ये या जिल्हा परिषद गटाकरिता इच्छुक उमेदवारांची यादी, भली मोठी यादी आपल्याला पाहायला मिळते. यापैकीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सुद्धा नाव एक इच्छुकांच्या समोर आलं आहे. परशुराम बाबू भोईर कुडूस येथील स्थानिक रहिवासी असून गेल्या कित्येक दिवसांपासून सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांच्या नावाची चर्चा आपल्याला पाहायला मिळते. ज्यांनी महाराष्ट्र माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार सेना महाराष्ट्र राज्य चिटणीस म्हणून काम केलेलं आहे. महाराष्ट्र वाहतूक सेना पालघर जिल्हाध्यक्ष म्हणून सुद्धा ते कार्यरत आहेत. आज ते परशुराम भोईर आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहे. भोईर साहेब, आपलं आमच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
येत्या काही दिवसांमध्ये निवडणुका येत आहेत आणि आपलं सुद्धा नाव इच्छुकांच्या यादीमध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणामध्ये फिरतोय. तर आपण एक इच्छुक उमेदवार म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं, तर नक्की आपलं इच्छुक म्हणून काय उद्देश आहे की या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं आहे?
या उद्देशाला समोर जाण्याचं धोरण असं आहे की आपल्याना हा आमचा कुडूस बाजारपेठ आहे बावनगावाचा, त्या समस्या काही नागरिकांच्या आमच्या असतील, कुठल्या लाईटचा विषय असो, पाण्याचा विषय असो, काही तुमच्या रस्त्याच्या संदर्भात असो, मी सदरे जनता जनार्दन म्हणून काम करायची माझी पूर्ण इच्छा आहे आणि मी ते करणार. पुन्हा दुसरी गोष्ट, आमचे गाडीवाल्यांचे जे आता जे आमचे जे गाडीवाले आहेत ते कालीपिलीवाले, यांच्यासुद्धा यांनासुद्धा आज तिथे बघायला गेलं तर जागा नाही, ती सुद्धा मी ती उपलब्ध करून द्यायचं माझं धोरण आहे आणि ते मी करणार.
आपल्याला पक्षामधून इतरही इच्छुकांची नावं आहेत. आपण असं काय एक विजन समोर ठेवलेलं आहे की आपल्याला पक्ष निवडणुकीकरिता आपली निवड करेल?
आता बोलायचं झालं तो आमचे माननीय बाळासाहेब ठाकरे व तसेच आमचे आनंदगे साहेब हे त्यांचे विचार घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहोत आणि जाणार आहोत. दुसरं आता उद्या तुम्ही मला काय बोलले का काय मुद्द्याने तुम्ही पुढे चालणार, तर आता बोलायचं झालं तर वरिष्ठांचं काय म्हणणं आहे, त्याही जर आज मी बघा माझ्याकडे दहीहंडीचा कार्यक्रम असतो, ते झालं, पुन्हा माझ्याकडं या पायी दिंडी जातं त्याचा तो सुद्धा माझ्याकडे कार्यक्रम असतो आज आपल्या कुडूसमध्ये.
बरोबर.
दुसरी शिवजयंती असते आपल्याकडं, पुन्हा काही जर बालासाहेबांचं हे असते आपलं जयंती असते, ती सुद्धा माझ्याकडे असते. प्रत्येक कार्यक्रम मी माझ्या ऑफिसवर करत असतो. हा पक्षाचा कार्यक्रम करत असतो मी माझा स्वतःहून कार्यक्रम करीत नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्याच नावाने मी कार्यक्रम करतो. मी युनियनचा असला तरी आम्ही शेवटी ह्याच पक्षाचं काम करायला माझी इच्छा आहे आणि माझी इच्छा एवढी आहे का जनता जनार्दन मला जर काही जर चांगलं प्रतिसाद दिलं, मी इच्छुक आहे, तर मला वरिष्ठांनी जर मला जर साथ दिली तर मी जनता जनार्दन म्हणून काम करण्याची माझी भरपूर इच्छा आहे आणि ते मी करून देणार, 100% करून देणार, एवढी माझी जी आहे. का मला त्याही फक्त जनता जनार्दन मला विचार करा, काय साधारण सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे. बोलायचं झालं म्हणजे आज मी 35 ते 40 वर्षे शिवसेनेमध्ये काम करतो, तो वरिष्ठांनी माझा विचार करावा का खरोखरच हा व्यक्ती माझं प्रत्येक, मी आज जनगणनेच्यामध्ये बघा माझं जे नाव आहे ते परशुराम बालू भोईर. आज मी कुठल्याही इथं कुठल्या समस्या आल्या तर मी स्वतःहून जाऊन ना त्या समस्या सोडवतो. कोणीही सांगा, कुठल्याही माणसाने माझ्या तेवढ्या बावनगावच्या लोकांनी सांगावं का परशुराम भोईर हा कुडूसमध्ये काय करतो. आणि मी बघायला झालं तर कुठला पोलीस स्टेशनचा असो, तुमचा सरकारी दवाखान्याचा असो, कुठला ऍक्सिडेंट झालेला असलं रोडला, ते सुद्धा मी ते जाऊन ना स्वतः माझ्या गाडीत भरून ना मी स्वतः घेऊन येतो. कारण मला सेवा करणं हे फार हे वाटतंय का मी खरोखरच एक काहीतरी सेवा करावी.
बघायला गेलं तर शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून कुडूसकडे पाहिलं जातं आणि या बालेकिल्ल्यामध्येच शिंदे गट आणि उबाठा गट असे दोन भाग या ठिकाणी आहेत. परंतु गेल्या काही दिवसांपूर्वी जिजाऊचे निलेश सांबरे शिवसेनेमध्ये ज्यांनी प्रवेश केला शिंदे गटामध्ये आणि आज ते उपनेता आहेत, तर त्यांची ताकद सुद्धा या गटामध्ये लागणार, तर त्यांचं आव्हान आपल्यासमोर कसं असेल?
त्यांचं आव्हान बोलायचं झालं निलेश सांबरे यांचं, ते पूर्वी जिजाऊचे, आता ते शिंदे गटामध्ये गेलं. शिंदे गटामध्ये गेल्यामुळं त्याही भ्रष्टाचार रोडच्या संदर्भात भरपूर केलेले आहेत. तर जनता ही त्यांच्या बाजूने नाही, ती उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या बाजूने आहे.
बरं, आता देशामध्ये सत्ता आहे, राज्यामध्ये सत्ता आहे आणि आता जिल्हा परिषद निवडणुका सुद्धा स्ववर आपल्या निवडणुकीला सामोरं जायचं असं बीजेपीने ठरवलेलं आहे, तर त्यांचं आव्हान आपल्यासमोर कसं असेल?
त्यांचं मुद्दा बीजेपीचे झालं, बोलायचं झालं, त्यांचे इथं नेतृत्व वगैरे काही नाही, वरिष्ठ त्यांचे कुठल्याही प्रकारचं इथं काही नाही. आणि ते सुद्धा त्यांचं पण आज त्याही कामाच्या बद्दल बघाल तर कुठलेही काम आज दाखवावं ते पडले कुठल्याही खेडेपाड्यामध्ये कुठलंही काम झालेलं नाही. आज लोक हे करतात, विरोधक आमचे भरपूर भांडतात त्यांच्यासाठी, पण तरी सुद्धा ते काम करीत नाही आमचं.
कुठेतरी असं बघायला मिळतं की सत्ताधाऱ्यांकडून सुद्धा असा आवाज केला जातो की या कुडूस परिसरामध्ये विरोधक राहिले नाहीत, ना शिवसेना, राष्ट्रवादी ना काँग्रेसमध्ये असे काही नेते राहिलेले नाहीत की जे विरोध करू शकतात. तर याकडे आपण कसं पाहता?
विरोध करत भाग बोलला तर आता राष्ट्रवादी काँग्रेस आणि मनसे हे एकत्र आहेत, विकास महाआघाडी, याही आमचा विरोध पहिल्यापासून त्यांच्याकडे आहे या कामाच्या संदर्भात, आणि ते आमचं महाविकास आघाडी सतत भांडत असते त्याच्याबद्दल.
अच्छा, तर हे होते परशुराम भोईर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून, ज्यांनी कुडूस जिल्हा परिषद निवडणुकीकरता आपली उमेदवारी, इच्छुक उमेदवारी म्हणून पक्षाकडे मागणी केलेली आहे. त्यांचं काम त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की नवरात्र उत्सव असेल, दहीहंडी उत्सव असेल किंवा वारकरी सांप्रदायिक पायदिंडी वारी असेल, या प्रत्येक समाजकार्यामध्ये त्यांचा सहभाग असतो. वाहतूकसाठी किंवा एखादा अपघात रस्त्यावर घडला असेल तर पहिल्यांदा मी धावत जातोय असं सुद्धा त्यांनी आपल्या या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यांचं विजन म्हणून सर्वसामान्य जनतेसाठी आम्ही नेहमीच पुढाकार घेत राहू असं विजन त्यांनी आपल्या समोर सांगितलेलं आहे. तर नक्कीच भोईर साहेब, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला शुभेच्छा आहेत.
धन्यवाद,
धन्यवाद.
धन्यवाद.